नमस्कार प्रेक्षकांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या उद्याच्या भागात काय कमाल ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे भुवनेश्वरी अधिपतीशी बोलू लागत असते. भुवनेश्वरी म्हणते अधिपतीला, अधिपती तुम्ही जाऊन आहे ना मास्तरीनबाईंना घरी घेऊन या, एकदा तुम्ही त्यांच्याशी बोलून बघा. तेच इकडे अधिपती पण म्हणू लागत असतो, सॉरी आईसाहेब, आम्हाला माफ करा, आम्ही काही एक त्यांना भेटायला जाणार नाही. हेच भुवनेश्वरी बोलते, पण का अधिपती, का बरं तुम्ही त्यांना भेटायला जाणार नाही? हेच अधिपती पण बोलतो, मी त्यांना खूप वेळेस भेटण्याचा प्रयत्न केला पण ते काही एक घरी येत नाही, त्या कशा वागतात तुम्हाला पण माहिती आहे ना, आता मी त्यांना भेटायला काही एक जाणार नाही, असं म्हणून अधिपती तिथून निघून जातो. आता भुवनेश्वरीला तर चांगलाच घाम फुटलेला राहतो. आता भुवनेश्वरी लगेचच दुर्गीला म्हणू लागत असते. भुवनेश्वरी म्हणते दुर्गीला, तू एक काम कर, मास्तरीला आहे ना फोन लाव. हेच आता दुर्गी म्हणते, मी तिला काही एक फोन लावणार नाही, मी तिला फोन लावला ना ती आपल्याशी नीट अजिबातच बोलणार नाही, तिला माहिती आता आपल्याला तिची गरज आहे. तेच भुवनेश्वरी पण म्हणते, ते ह्या घरच्या सून आहेत, तुला त्यांच्याशी नीट बोलावं लागेल, जरी आम्ही त्यांना सून मानत नसलो ना तरी ते ह्या घरच्या सून आहे, आम्ही जे सांगू तेच बोलायचं, स्वतःच्या मर्जीचं काही एक बोलायचं नाही, त्या खूप शिकलेल्या सवरलेल्या आहे, ते काही पण एक अर्थ काढू शकतात या गोष्टीचा, आम्ही जे सांगतो तेच बोलायचं आणि सरळ त्यांना फोन लाव आता तू. तेच दुर्गी पण बोलते, बरं ठीक आहे मी फोन लावते, असं म्हणून दुर्गी पण फोन लावू लागत असते, पण तिकडून अक्षरा काही एक फोन उचलत नाही. आता लगेच दुर्गी पण म्हणते, ती मुद्दाम माझा फोन बघून आहे ना फोन काही एक उचलत नाहीये. तेच भुवनेश्वरी बोलते, जोपर्यंत उचलत नाही ना तोपर्यंत तू फोन लाव. आता मात्र इकडे सीन चेंज होतात, इकडे बाबा पण अक्षराशी बोलू लागत असतात. तेवढ्यात तिथून दुर्गीचा फोन येतो. तेच बाबा म्हणतात, शैतान का नाम लिया और शैतान हाजीर, आणि असं म्हणून बाबा म्हणतात तो फोन स्पीकरवरती ठेवतो. आता अक्षरा पण तो फोन उचलते आणि अक्षरा बोलते, कोण बोलताय बरं तुम्ही, आम्ही नाही ओळखत तुम्हाला. एक दुर्गी पण बोलते, असं काय बोलते बरं तुम्हाला, तू काय मला ओळखत नाही का, मी दुर्गी अधिपतीची मावशी बोलते. लगेच अक्षरा पण बोलते, दुर्गेश्वरी मॅडम तुम्ही का, तुम्ही बोलताय का ज्या अधिपतींच्या घरामध्ये बसलेल्या आहे त्या का? लगेच हे ऐकून दुर्गीला तर प्रचंड संताप होतो. आता लगेच दुर्गी म्हणते, तू ह्या घरी परत ये. लगेच आता अक्षरा म्हणते, मी त्या घरी का परत येऊ बरं, मी त्या घरी अजिबातच परत येणार नाही, आता मला शाळेत जायचंय, शाळेत मला काम आहे. लगेच दुर्गी पण म्हणते, आता ती शाळा तर बंदच पडणार आहे. हे ऐकून अक्षरा तर प्रचंड धक्का लागतो. अक्षरा बोलते, ती शाळा एक काही एक बंद पडणार नाही हो, तुम्ही तुमच्या मर्जीचंच चालू देता, नुसतं शाळा बंद पडेल शाळा बंद पडेल, कशी शाळा बंद पडते मी पाहतेच ना. आता अक्षरा चांगलाच फोन कट करून देते आणि त्यांचा चांगलाच मान उतारा करते. आता मालिकेत नेमकं पुढे काय होईल हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. आता अधिपती समोर आल्यावरती भुवनेश्वरीचा खरा चेहरा अधिपती पुढे काय करेल हे पण पाहणं फारच इंटरेस्टिंग असेल. तुम्हाला काय वाटतं, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेमध्ये पुढे काय होईल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच मालिकेचे अपडेट सर्वात आधी जाणून घ्यायचे असतील ना आपल्या ह्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.